हा दे बोलतोय.
त्याला नाही, त्याला नाही, नाही नाही तुला नाही रे बाबा, तुला नाही.
तेव्हा
ओ तुला नाही.
Healthy juice, pineapple, watermelon. अरे देवा, डाएट बोलायला जेवढं सोपं आहे ना तेवढं खूप अवघड आहे. पण आता प्रीतम किती दिवस करतात ना मी पण बघतो. मी तुम्हाला सगळं तर बनवून देणार, पण तुमच्यावर आहे, तुम्ही डाएट कंटिन्यू केलं पाहिजे आणि जिम पण केली.
करल मी. हा मग आता तू जर मनावर घेतलं आणि सगळं मला तू प्रॉपर टायमावर बनवून दिलं तर मी पण डाएट करल. मला होऊ दे बारीक, मला काय अडचण नाही.
मी तर सगळं आणलं आणि मी तुम्हाला सगळं करून देते आणि माझ्यासाठी पण करते मी, म्हणजे माझं पण होऊन जाईल त्याच्यामध्ये हेल्दी हेल्दी. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमचं पोट कमी करायचं
पोटाबद्दल काही बोलू नको, मी आत्ताच सांगतो तुला. वाढलं तुला माहिती कसं आहे, सध्या माझं लक्ष माझ्या स्वतःकडे शरीराकडे नव्हतं, त्याच्यामुळे वाढलं. पण आता रोज मला बनवून दे टायमावर, मी बनवून खाईल आणि मी व्यायाम पण चालू करतो. चल
आणि कंटिन्यू ठेवायचा, नाटक करायचं नाही. आता मी बनवून देते तुम्हाला सगळं काय, रोज बनवून देणार रोज.
तू रोज बनवून दे मला, मी रोज कंटिन्यू करेल. एक तर तुला माहिती आहे आजकाल नुसतं आपण बाहेरचं खाणं आपलं जास्त वाढलंय.
आपलं नाही, तुमचं वाढलंय आणि तुमच्यामुळे माझं वाढलं.
हा तसं म्हण बाई, तर त्याच्यामुळे काय होतंय, दिवसेंदिवस माझं वजन वाढत चाललंय. हा आणि तू वरून म्हणते तुमचं पोट सुटलं, पोट नाही सुटलं.
वाकडं तिकडे कापू नका ते कलिंगड.
बरोबर खातोय मी, लाल आहे का नाही ते पाहतोय, तुला दाखवतो थांब. ए बाय बाय, ज्यूस बनवते मग.
हम्म, आता मला मस्त ज्यूस बनवा त्याचा. ज्यूस तर कशासाठी घेतलं मग?
हा ते पण आहे.
तुम्हाला ना काहीच समजत नाही प्रीतम. मस्त रोज ज्यूस प्यायचा, हेल्दी राहायचं. तुम्हाला नुसतं बाहेरचं खायला आवडतं ना, आणि तुमच्यामुळे माझं पण तुम्ही बॉडी फॅटी बनवून ठेवा सगळे.
बापरे, तुला खायचं तू खाय ना, मला काय सांगती?
काय खाऊ?
म्हणजे डाएट करायचं तर कर ना, माझ्यावर कशाला डिपेंड राहते.
एकटीला नाही हो, तुम्ही मग घरामध्ये दुसरा आणणार पिझ्झा वगैरे, ते मग मला खाऊ वाटेलच ना.
बापरे, म्हणजे आज रात्री तू पिझ्झा नाही खाणार आहे बा.
रोज सकाळी उठल्या उठल्या एक ब्रेकफास्ट सोबत आता हेल्दी ज्यूस पण प्यायचा, सवय लावून घ्या ती. कारण की मी ज्यूस बनवण्यासाठी अगारो इम्पेरियल स्लो ज्युसर वापरणार आहे. हे बाकीच्या सेंट्रिफ्युगल ज्युसर सारखं नाहीये, हे कोल्ड प्रेस टेक्नॉलॉजी यूज करतं, त्यामुळे याच्यामधलं न्यूट्रिशन लॉस होत नाही. बाकीच्या ज्युसरमध्ये काय होतं, हीट यूज होते, त्याच्यामुळे पूर्ण न्यूट्रिशन चाललं जातं, बट याच्यामध्ये तसं काहीच होत नाही. आपण रोज सकाळी चहा, कॉफी किंवा बाजारातले पॅकेटवाले ज्युसेस पितो, पण त्यात न्यूट्रिशन फारसं नसतं. त्यात असते साखर, प्रिझर्वेटिव्स आणि बनावट फ्रेशनेस. पण आज मी दाखवते एक असा ज्युसर जो फक्त रस नाही काढत तर आपल्या शरीराला हेल्दी सुद्धा बनवते. हा आहे Agaro Imperial cold press slow juicer. सर्व प्रकारच्या फळ भाजीपालासाठी योग्य असलेला ज्युसर. यामध्ये ज्यूस गार राहतो, एकदम न्यूट्रल आणि न्यूट्रिशियस सुद्धा.
इतर ज्युसरच्या तुलनेत कोल्ड प्रेस ज्युसर असल्यामुळे तीस टक्के एक्स्ट्रा ज्यूस एक्स्ट्रॅक्ट करते. आज मी तीन प्रकारचे ज्यूस यामध्ये बनवणार आहे. वॉटरमेलन ज्यूस शरीराला थंडावा आणि बॉडीला हायड्रेट करते. या अगारो ज्युसरने टरबूजात एक थेंब सुद्धा वाया जाऊ दिला नाही. रस एकीकडे आणि पल्प एकीकडे, तेही एकदम ड्राय आणि शंभर टक्के ज्यूस एक्स्ट्रॅक्शन. प्रीतमच्या वेट लॉस जर्नीसाठी एकदम बेस्ट. फॉर्म नाही, हवा नाही, म्हणजे ज्यूस ती एकदम नॅचरल टेस्ट आणि विटॅमिन तसंच राखले जाते. तुमचं फेवरेट पायनॅपल काय?
येस,
मला नाही आवडत.
मला आवडतं ना. दे चल चाकू दे.
मला आवडतं, पण मग कसं माहितीये का, हेल्दी आहे त्याच्यामुळे मला सगळं घ्यावं लागेल.
येस, असं.
आता आपण बनवूया अननसचा रस, पचन आणि फायबर. अननसचा रस पचनासाठी एकदम उत्तम. यामध्ये फायबर सुद्धा भरपूर असतो, पण अननस हे थोडं कठीण असल्यामुळे त्यामुळे काही ज्युसरमध्ये हे अडकतं. पण अगारो ज्युसरमध्ये रिव्हर्सचं फंक्शन आहे, म्हणजे जर फ्रूट अटकलं असेल तर फक्त एक बटन दाबायचं आणि फळ उलटं फिरून बाहेर येतं. Smooth operation, zero struggle. अशा प्रकारचे स्मार्ट थिंकिंग खरंच लक्षात राहतं. आता आपण तिसरा ज्यूस बनवणार आहे, काकडी प्लस पुदिना. डिटॉक्स आणि त्वचेसाठी उत्तम. काकडी आणि पुदिन्याचा ज्यूस हा माझा डिटॉक्स ड्रिंक आहे. शरीर शुद्ध ठेवण्यासाठी आणि त्वचेसाठीही लाभदायक. अगारोच्या टू फोर्टी वॅटच्या स्लो आरपीएम मोटरमुळे रसाचं तापमान वाढत नाही आणि त्यामुळे एन्झाईम्स, अँटीऑक्सिडंट्स नष्ट होत नाही, तर ते तसेच टिकून राहतात. यामध्ये तीन वेगवेगळे स्ट्रेनर्स मिळतात, ज्याने आपल्याला हवा तसा रस बनवू शकतो.
थिक, लाईट किंवा पल्प फ्री. या ज्युसरमध्ये ज्यूस आणि पल्प एकदम नीट आणि सेपरेट निघतो. पल्प इतका ड्राय असतो की लगेच कंपोस्टला वापरू शकतो किंवा फायबरसाठी पुन्हा वापरू शकतो. फळभाज्या, पान, काही ज्यूस करा, सगळं एफर्टलेस होतं. स्वच्छ करायलाही खूप सोपं आहे. हेल्दी ज्यूस हे बघा, पायनॅपल, वॉटरमेलन, अरे देवा, Detachable part, dishwasher safe design. आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर महागड्या गोष्टींची गरज नाही. रोज एक ग्लास फ्रेश घरातला बनवलेला ज्यूस पुरेसा आहे. आज तुम्ही प्रोसेस केलेला ज्यूस बाजूला ठेवा आणि अगारोसाठी जागा करा. डिस्क्रिप्शनमध्ये याची मी लिंक दिलेली आहे, एकदा जरूर ट्राय करा आणि ऑर्डर करा. सो आमची इथून सुरुवात झाली. आता बघू किती दिवस चालतं हे ज्यूसचा प्रकार, कारण की तुम्ही मनावर घेतलंय ना ते,
मी करणार, मी पूर्ण करणार. तीन महिने नव्वद दिवस आता ज्यूस पण प्यायचा, प्रोटीन पण प्यायचं आणि डाएट करायचं प्रॉपर आणि वर्कआउट करायचं बस.
पिझ्झा पण खायचा.
पिझ्झा काय, तू सकाळपासून पिझ्झा पिझ्झा खायचा का तुला पिझ्झा? मला सांग तसं.
तुमचं चाललंय, माझं नाही चाललंय.
बापरे, सगळ्यांना दिसतंय कोणी आठवण काढली दोन वेळा.
आला, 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 आला. प्रीतू, घ्या जरा, घ्या घ्या. त्याला वॉटरमेलनचा ज्यूस देते बाळाला आता.
राजू. हा ठीक आहे.
बापरे, किती गार आहे, थंड थंड. कोणता ज्यूस आवडला?
<laughs>
याच्यामध्ये मी चिया सीड्स सुद्धा टाकलेत, म्हणजे तुमच्यासाठी हेल्दी आहे.
बघितलं ना सगळ्यांनी.
बघितलंच ते तुम्ही, पण ते सब्जा आहे की चिया सीड्स आहे ते कन्फ्युजन असेल.
हा सब्जा नाही येतो, चिया सीड्स आहे. आता एक काम कर, ऐक ऐक, मला पाच नाही अगोदर आहे ना तू पहिले सगळे ट्राय कर, मला पाहू दे पहिले कसं लागतं, तुझ्या चेहऱ्यावरून कळेल मला.
ठीक आहे. हम्म
भारी लागतोय.
काकडी, मस्त पुदिना, थोडंसं लिंबू आणि चिया सीड्स, मस्त मिंट फ्लेवर झाला तयार आणि एकदम छान गार वाटतं एकदम.
हा लवकर पिणं, मला पण प्यायचंय. <laughs> अजून दुसरा.
वॉटरमेलन माझं फेवरेट.
हम्म. बापरे, चिया सीड्स खातीच वाटतं अजून. सुकून का?
सुकून.
<laughs>
तुम्हाला माहिती माझं ऑपरेशन झालं होतं प्रीतू, तेव्हा मी सगळ्यात जास्त ना वॉटरमेलनचा ज्यूस, जेवण वगैरे काहीच नाही, फक्त वॉटरमेलन ज्यूस.
हा हा
खूप भारी असंच होतं, सेम असंच बनवलेलं. पायनॅपल,
हा माझा फेवरेट.
मस्त गोड पायनॅपल आहे, तुम्हाला खूप आवडेल.
मीच पिणार आहे.
हम्म मस्त आमचं सगळं आज पूर्ण एवढं मेहनतीवरती पूर्ण वाया घालणार होता, कारण की आता त्याने सगळं हातामध्ये घेतलं.
सगळं सांडवलं होतं आता.
पटकन मी हे दोन ज्यूस उचलले, म्हटलं प्लेट पडली तरी चालेल पण हे ज्यूस नको पडायला.
प्लेट मध्ये ज्यूस पडलेला होता थोडा, तर ते दिला असता पाडून सोफ्यावर.
घ्या तुम्ही प्या आता. कोणता काकडीचं पिऊन बघता,
हा मला पिऊन बघायचं आता.
एकदम छान आहे.
कोकोमेलनला पण दे थोडासा.
तुम्ही रोज पिलं पाहिजे प्रीतू, तुम्हाला त्रास होतोय सध्या.
मी रोजच पिणार आहे, तू रोज देणारच आहे ना बनवून मला.
रोज आणले. आता काकडी फ्रीज भरून ठेवा फ्रुट्सने.
कोकोमेलन तुला प्यायचा ना ज्यूस? कोकोमेलनला दे ग.
तुम्हाला माहिती आहे का मला एकाची तब्येत का बरं तशी आहे.
हे बघ, मग नाही दिला त्याला तर रडतो तो.
झालं ना आता ज्यूस वगैरे पिऊन आता वॉकिंगला चालायचं.
मस्त झोप झाली, ज्यूस झाला पिऊन, आता जाऊ लगेच वॉकिंगला जायचं.
आता नाईट वॉक, नाईट वॉक ते नाईट रात्री जेवण झालं का नाईट वॉकला रोज जायचं आता रोज.
चालेल, जाऊ मग आपण रात्री. आता हे काय करते बाळाचं?
बाळाचं बनवते बाजरीची पेज,
वा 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 वा, क्या बात आहे. बरं आहे. ते सेरेलॅक वगैरे घरी बनवलेलं संपलं का?
सगळं फिनिश. काही वस्तू संपल्यावर चांगल्या वाटतं.
मस्त.
हा डबा कशाला काढला बघ, हा डबा फुल भरून होता, फिनिश झाला.
हम्म.
दुसरं सलाड सुद्धा संपलंय. हे मी बाहेरून आणलं होतं, बऱ्याच शुगर आहे म्हणून मी काही देत नाही, एकदा दोनदाच दिलं होतं.
रागीचं.
तर माझा विषय झाला की आता मी घरीच ते नाचणी आणून तेच दळायला देऊ आणि मग बाळासाठी बनवू. तर इथे मी बाजरीची आज भाकरी बनवलेली, ती थोडीशी दुधात भिजवली आणि खजूर टाकलं, थोडी मखाना पावडर टाकली आणि सगळं मिक्स करून याची अशी प्युरी तयार केली.
हम्म.
आता हे बाळासाठी मी खाऊ घालते.
हम्म. मस्त आहे, मस्त आहे.
चला आता जे खाल्लं मस्त पिझ्झा आणि आता मी डायजेशन साठी आम्ही बाहेर चाललोय डायजेस्ट करायला, डायजेस्ट
चला चालायला, डायजेशन साठी चालायला.
ता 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 ता
करण्यासाठी. चला पिल्लू, चल पिल्लू.
ता.
मला पिझ्झा वगैरे मैद्याचे पदार्थ खायचे नाहीयेत, बट मला मजबूर करतात हे माणूस.
खोट खोट.
हे माणसाची यांची ढेरी बघू शकता केवढी झाली ढेरी बघा. सगळं पाप तुम्हाला लागणार, तुम्ही मला मजबूर करता खायला आणि खायला सगळ्यात पहिले मीच बसते आणल्यावर.
ढेरी वाढण्यात काय पाप आलं?
बघितलं का वहिनी?
रात्रीचे अकरा वाजले आणि आम्ही बाहेर चाललोय फिरायला.
अशा गाड्या बघितल्या का? ते एक भूताचा पिक्चर आठवतो मला.
आता भूताचं नाव नको काढू.
वहिनी घाबरता. कैऱ्या कैऱ्या बघा, कैऱ्या बघा, कैऱ्या बघा.
आता प्रीतू आपण गाडी, वाव किती कैरी आले बघ झाडाला.
खाली खाली आल्या खाली.
अजून कुठे आहे ग?
लय मोठे मोठे ते मधी आहे बघ किती भारी.
चल बस. अकरा वाजले आणि अकराला अजून दहा मिनिटं बाकी आहेत, तरी पण पूर्ण गल्ली सामसूम आहे, म्हणजे कोणीच नाही रस्त्यावरती.
अलिबाग खूप लवकर बंद होऊन जातं पण आहे ना.
आणि हा खरंच बंद होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट विचार केला की चला जाऊ.
हा बॅकग्राऊंड नॉईज इग्नोर करा. दुसरी गोष्ट, तिसरी सांग.
हा तर दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही <laughs> आम्ही चालत चाललो होतो, बट विचार केला प्रीतमचा हात पण दुखतोय खूप, बाळाला घ्यावा लागेल अक्षूला किंवा प्रीतूला, तर हा त्याच्यामुळे विचार केला गाडी तुम्ही हॉस्पिटलकडे लावा प्रीतू, मग आपण तिथून वॉक.
झाली ना दुसरी? नाही, माझा हात दुखतोय आज खूप, त्यामुळे मी नाही घेऊ शकत. हा, मग आवाजच बंद करतो, लय इरिटेट केलाय आवाजाने.
सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे.
लावणं गरजेचं आहे,
त्यामुळे वाजत का
हा
पण घराजवळ घराजवळच आहे बीच, जास्त लांब नाही आहे,
कोणतं बनवते?
हा सो येस, हे काय आलं पण बीच
त्यामुळे लावला नव्हता.
मला एक सांग, काय काय पाहिजे का?
हॉस्पिटल. पब्लिक म्हणजे या रस्त्याला.
हा, मग बीच एरिया आहे ना,
हा चला इकडे पब्लिक आहे भरपूर.
भरपूर नाही, थोड्या प्रमाणात आहे. सो आलोय आता आम्ही नाईट वॉकसाठी, म्हणजे आफ्टर डिनर वॉक अलिबाग बीचवरती. आणि गर्दी बघा, म्हणजे गर्दी नाहीच आहे, थोडी पब्लिक आहे, पण नागावपेक्षा बरी आहे. रस्त्यामध्ये एवढा मोठा पक्षी कोणी ठेवला? अक्षू, कोकांगला दाखव अक्षू पक्षी. तेव्हा पाहतोच आहे बाबा, पाहतोच आहे, काय आहे ते.
रात्रीचं काहीच समुद्र दिसत नाहीये, म्हणजे डोळ्यांनी पण नाही दिसत आहे. ऍक्च्युली पाणी खूप जास्त मागे गेले, तरी रात्री ते प्रीतू जवळ येतं ना पाणी,
नाही, इकडे दुपारी जवळ येतं, आपल्या इकडे रात्री जवळ आहे.
असं थोडी समुद्र एकच आहे.
अगं पण फ्लो सगळीकडे वेगवेगळा आहे ना प्रिया. माझ्या कोकोला जायचंय खाली.
कोको ता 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 कर, ता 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 कर
करता आता कर, बाय बाय कर, बाय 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 कर.
कर पिल्लू, ता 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 ता.
ता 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 ता.
झालं का?
अगं इथलं एक फुटरेस्ट पण तुटलेलं आहे, हे बघ.
ते खराब झालंय पूर्ण.
चला जास्त डायजेस्ट करताय तुम्ही.
काय गुड्या मारतोय.
हा बघ किती खुश झालं.
अशी ढेरी कमी होईल, अशी ढेरी कमी होईल.
डाएट करणारी बाई बघा.
ऍक्च्युली मी म्हणलं अक्षु आईस्क्रीम खायची का तुला?
अक्षूच्या नावाखाली तू कस काय उभती?
ऐका ना, ऐका दोन मिनिटं. अक्षुला मी बोलले अक्षु आईस्क्रीम खायची का?
हा
नाही जाऊ द्या. म्हणलं अगं खायची का बोल ना. नाही मग थोड्या वेळाने आपण कोण खाल्ला असता. मी म्हणलं कोणसाठी दुकान बंद झाले, आईस्क्रीम घेऊन टाकलं आपण कुल्फी.
हा, नाही तर मग प्रिया एकटीच खाऊ घालणार होतो मी.
नाही तर तुला हे पण नाही भेटणार आणि ते पण नाही भेटणार.
हा, दैवच आहे दैवच आहे असं आहे बाय,
कसं असेल
असंच असतं.
डुप्लिकेट डुप्लिकेट नाही.
<laughs> कशी आहे? चांगली का?
बरे.
मावा आहे ना? चांगली का? बोल मग त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे.
हा दे बोलतोय, हा दे बोलतोय.
रबडी नाही, रबडी नाही आहे.
त्याला नाही, त्याला नाही, नाही नाही तुला नाही रे बाबा, तुला नाही.
तेव्हा
ओ तुला नाही
राग आला तेव्हा असं तोंड केलं तर.
दिले पैसे?
दिले. चलो, thank you.
Thank you.